परकीयांनी आपल्या देशावरती आक्रमण कसं केलं, आपला धर्म कसा बाटवला, देवळाची तोडफोड कशी केली, आपल्या महाराजांनी आपलं स्वराज्य निर्माण कसं केलं, धर्मरक्षण कसं केलं आणि भाषा सुधार कशी केली, हे एकंदरीत आपल्याला 30 ते 35 मिनिट शोमध्ये पाहायला मिळतं. भारतात सर्वात पहिल्यांदा या पुण्यामध्ये शिवसृष्टीत आपण असं स्टेज निर्माण केले जे पूर्णपणे 360 डिग्रीला गोल फिरतं. 8 वेगळ्या स्क्रीन आहेत. तो शो पाहून झाल्यानंतर आपण पुढे जातो गोमुखी महादरवाजाकडे. इकडे आहे गोमुखी महादरवाजा. आता गोमुखी महादरवाजा म्हणजे काय की लांबून जर आपण पाहिलं तर दोन मोठमोठे बुरुज बघायला मिळतात. जवळ गेल्याशिवाय किल्ल्याचं प्रवेशद्वार दिसत नाही. म्हणजे शत्रूला लांबून सुद्धा किल्ल्याचं मुख्य द्वार दिसून नये म्हणून त्याची रचना ही गोमुखी असते. रायगड किल्ल्याचा जो मुख्य दरवाजा आहे तो देखील गोमुखी आहे. तो आपल्याला इथे जाऊन पुढे जाऊन पाहायचा. गोमुखीच्या बाहेर पडले की पुढे लागतो आपण गंगासागर तलावाकडे. रायगड किल्ल्यावरती गंगासागर नावाचा असा एक तलाव आहे. आपल्या शिवसृष्टीमध्ये देखील आपण असा तलाव निर्माण केला आहे. ही आहे भवानी मातेचं मंदिर. अफजल खानाच्या वधानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या प्रतापगड किल्ल्यावरती देवीचं मंदिर बांधलेलं आहे. त्याचप्रमाणे आपल्या शिवसृष्टीमध्ये देखील आपण हे मंदिर बांधलेलं आहे भवानी मातेचं. तिसऱ्या फेजमध्ये होत आहे लोहगड किल्ला. लोहगड किल्ला स्वराज्याचा जो संपूर्ण खजिना होता ना, साठा तिथे लपवून ठेवला जात होता लोहगडावर, त्याची प्रतिकृती आपण इथे निर्माण करतोय. ही आहे राष्ट्रीय सभा. ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी 6 जून 1674 या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांचा रायगड किल्ल्यावरती राज्याभिषेक सोहळा झाला होता. महाराजांनी त्यांचा जो राजदरबार बांधला होता ना, टू the scale 6500 square foot एरियामध्ये आपल्या शिवसृष्टीमध्ये आहे असा महाराजांचा आपण राजदरबार निर्माण करतोय. राजदरबारच्या पाठीमागे आहे राजवाडा, छत्रपती शिवाजी महाराज निवासस्थान रायगडावलं. दोन उंच मनोरे आहेत. त्याचबरोबर आग्र्याहून सुटका तुम्ही आता एका ठिकाणी बसून शो बघितला, भविष्यात तो शो आपल्याकडं डार्क राईडच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. छोट्या छोट्या रेल्वे असतात, त्यामध्ये बसायचं आणि ती राईड सुरू होते. महाराजांचा राजगड ते आग्रा प्रवास, आग्र्यातला प्रसंग, तिथून सुटका आणि पुन्हा परतीचा प्रवास. राजसभेच्या बरोबर बेसमेंटला खाली 4500 स्क्वेअर फूट एरियामध्ये आपण आपली ही डार्क राईड निर्माण करतोय. पुढे आपल्याकडे होत आहे माची. प्रतापगड किल्ल्यावरती जी माची आहे ना, तशी माची आपण आपल्या शिवसृष्टीमध्ये निर्माण करतोय. ही आहे अट्रॅक्शन बिल्डिंग. अट्रॅक्शन बिल्डिंगमध्ये सर्वात महत्त्वाचं एक अट्रॅक्शन आहे खंदेरी आणि उंदरी किल्ल्याची एक लढाई लढली होती महाराजांनी इंग्रजाविरुद्धची जहाजामधून. ॲनिमेशन आणि AIच्या माध्यमाद्वारे त्या लढाईचा प्रत्यक्ष अनुभव आपल्याला इथं करायला मिळणार आहे. अजून एक टेक्नॉलॉजी येते सिम्युलेशनची, त्याला 4D किंवा 5D म्हटलं जातं. 3D goggle तुम्हाला दिले जातात आणि तुम्ही ज्या खुर्च्यांवरती बसाल त्या खुर्च्या मुव्हेबल असतात, हलतात. असं वाटतं तो संपूर्ण प्रसंग आपल्या डोळ्यासमोर चालला आहे. बाजीप्रभू देशपांडे आणि बांदल सेना यांनी घोडखिंडीमध्ये त्या सिद्धीची फौज अडवली होती. तो जो पावनखिंडीचा रणसंग्राम आहे तो संपूर्ण रणसंग्राम आपल्याला इथं अनुभव करायला मिळणार आहे. पुढच्या बाजूला एक कॅफेटेरिया, ते जहाज बघायला मिळते ना, ते कॅफेटेरिया, त्याचं नाव आहे कोकण कॅफे. बाजारपेठ आहे. रायगड किल्ल्यावर जशी बाजारपेठ होती ना, तशी बाजारपेठ आपल्या शिवसृष्टीमध्ये निर्माण करतोय. पुढे नाट्यगृह आहे. शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरेंचं महानाट्य आहे जाणता राजा, त्याचे प्रयोग त्या ठिकाणी चालणार आहेत. सरकारवाड्याच्या पाठीमागच्या बाजूला जी बिल्डिंग बघायला मिळते त्या बिल्डिंगमध्ये पार्किंगची बिल्डिंग आहे. मेन गेट बघा त्या बाजूने आहे गाड्या पार्किंगसाठी. आणि मागे जे ग्राउंड आहे ना, त्या ग्राउंडवरती हॉर्स रायडिंग म्हणजे घोडेस्वारी शिकवली जाणार आहे. अशी 21 एकरामध्ये 4 वेगळ्या फेजमध्ये आपली ही शिवसृष्टी येत्या 2 वर्षात निर्माण होते.
छोट्या मुलांना थोडंसं मॉडेलपासून लांब ठेवा, लाईटसोबत खेळत असतात, नाजूक वस्तू आहेत. आपल्यासारख्या पर्यटकांना व्यवस्थित पाहण्यासाठी आपण हे एवढं सुंदर निर्माण केलं आहे, याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. बाकी गोष्टीची सगळी माहिती वाचून घ्या, फोटो काढून घ्या. जोपर्यंत पुढची सूचना मिळत नाही तोपर्यंत दालनातून कोणीही बाहेर जाऊ नका. ठीक आहे.